एकीकडे देशातील राजकीय वातावरण तापलं असताना उन्हाचा पारा देखील वाढलाय. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक ठिकाणचं तापमान 40 अंशापर्यंत जाऊन पोहोचलंय. Kolhapur आतही उष्णतेचा पारा 39 अंश सेल्सिअसपर्यंत गेलाय. दुपारी तर उन्हाचा चटका सोसवत नाही. संपूर्ण राज्यात उष्णतेची लाट आली असून पुढील 3 दिवस उष्मा कायम राहणार आहे.
यंदाचा उन्हाळा एप्रिल ते जून या कालावधीत कडक राहणार असल्याचा अहवाल भारतीय हवामान खात्यानं यापूर्वीच दिला होता. त्यानुसार मार्चच्या शेवटच्या आठवड्यापासून सूर्य आग ओकत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातही तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊन पोहोचलंय. Kolhapur आतही तापमानाचा पारा प्रचंड वाढला असून गेल्या 2 दिवसात 39 अंशापर्यंत तापमान पोहोचलंय. सकाळी 9 वाजल्यापासूनच उन्हाचा तडाखा वाढत जातो आणि दुपारी तर अंगाला चटके बसतील असं ऊन असतं. उन्हाच्या चटक्यामुळे नागरिकांना टोपी किंवा छत्रीचा आधार घेऊन घराबाहेर पडावं लागतं. तर दुपारच्या वेळेस शहरातील प्रमुख रस्ते सुद्धा उन्हामुळे ओस पडलेले असतात. दुपारी 12 नंतर रस्त्यावरील डांबरही काही ठिकाणी वितळल्याचं दिसून येतंय. 5 एप्रिलपर्यंत राज्यात उष्णतेची लाट राहणार असून यंदा तापमानात सरासरीपेक्षा 1 अंश सेल्सिअसनं वाढ होण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलाय. Kolhapur शहरातील तापमान 40कडे सरकत असल्यानं उन्हाळ्याची दाहकता प्रकर्षानं जाणवू लागली आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी सतर्क राहावं, आरोग्याची योग्य ती काळजी घ्यावी अशी सूचनाही पुणे हवामान खात्याकडून देण्यात आली आहे.